चला नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आपण आता फराळासाठी करूया काहीतरी मस्तपैकी. भगर घेतलेली आहे मी, जास्ती नाही घेतली, एकच कप घेतलेली आहे आणि फक्त 10-20 मिनटासाठी भिजायला ठेवली आहे. भिजून झाली, आता मिक्सरमध्ये त्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि रताळे घेतले मी, अर्ध माझ्याकडं होतं म्हणून घेतलं मी, तुमच्याकडं नसलं तर तुम्ही बटाटा बॉईल करून पण भगरमध्ये टाकून वाटून घेऊ शकतात. चला आता हे चांगलं धुवून घ्यायचं आहे आणि बारीक बारीक कापून त्याच्यात टाकून द्यायचं आहे. आता भगरमध्ये टाकायचं आहे, थोडंसं अद्रक टाकायचं आहे, मिरची टाकायची आहे आणि रताळी टाकून दिलेले आहेत. आणि मीठ माझ्याकडे शेंदा मीठ नव्हतं म्हणून मी हे धुवून घेतलं, वाटीमध्ये धुवून टाकायचं. अगर तुमच्याकडं मीठ नाही आहे ना शेंदा मीठ तर हे टाकायचं, कारण का माझी आजी मी लहान होती तेव्हा असंच करायची. अगर शेंदा मीठ नसलं का मग हे थोडंसं मीठ घेऊन पाण्यात धुवून आणि टाकून द्यायची. चला आता मस्त बारीक वाटून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि साल काढून त्याचं भरड भरड कूट करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. झालं आहे बघा, कूट पण करून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे वाटून घेतलेले भगर ना ते आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, फक्त 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे मी. आणि मीठ बीट तर टाकलेलंच आहे आणि थोडंसं पाणी टाकून द्यायचं आहे. जास्त आपल्याला पातळ करायचं नाही, जास्ती जाड पण ठेवायचं नाही, घट्ट. आणि मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे. वरनं आपल्याला कोथिंबीर अगर तुम्हाला चालत असलं तर कोथिंबीर टाका. आणि जिरं टाकायचं आहे थोडंसं, जिरं टाकून आणि मिक्स करून घ्यायचं आहे, पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगर तुमच्याकडे दही असले तर तुम्ही दही पण टाकू शकता याच्यामध्ये. आणि एकदा तेल टाका, तुम्हाला पुन्हा तेल टाकायची गरजच नाही पडणार. तेल टाकलं आहे, हलकं गरम झालेलं आहे आणि आता त्याच्यात भांड्यामध्ये टाकून मस्तपैकी पसरून घ्यायचं, वरनं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि अलगद निघतात बघा ते. आता पलटी करून घ्यायचे. मी छोटे छोटे बनवले, तुम्ही मोठे मोठे पण बनवायचे असले तरी चालल, परिवार जास्ती असला मोठा तर जास्ती बनवायचं आहे तर पटापटा तव्यावर मोठे मोठे घावण्यासारखं काढून घ्यायचं आहे. खूपच छान झालं आहे बघा. आणि आता मी याच्या संग काय चटणी बिटणी बनवत नाही, पोरं खात नाही आहे. आता मी चहासोबत दिलं त्यांना. चला तर खूपच छान झालेले आहेत बघा आणि झटपट होण्यासारखं काही टाईम नाही लागलेला आहे. पटकन करा आणि बनवून बघा घावणे आणि सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा आणि चहासोबत मस्तपैकी एन्जॉय करा फराळासाठी. चला आता मग आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का रेसिपी आणि सबस्क्राईब करा.